तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकटे येत असतील तर काय करावे याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. एक एक मुद्दे करून, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला आपण सुरुवात करूया. एक, संकट कितीही मोठं वाटलं असलं तरी स्वतःला दररोज हेच आठवत राहा, हे देखील एक दिवस संपेल. आपल्यावर येणारी प्रत्येक अडचण ही तात्पुरती असते, ती कधीच कायमस्वरूपी राहत नाही. त्यामुळे धीर सोडायचा नाही, कारण वेळ बदलते, परिस्थिती बदलते आणि तुम्हीही यातून नक्कीच बाहेर पडता. दोन, एकटं वाटणं असताना मनामध्ये अशी कल्पना करा की तुम्ही देवाच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपले आहात. कधी कधी आपल्या बाजूला कोणी नसतं, पण आपल्या मनात एक श्रद्धेचा आधार असतो. देव ही कल्पना असली तरी ती मनाला खंबीर बनते. ही मानसिक विश्रांती देणारी एक शक्ती आहे. तीन, सकाळी उठल्यानंतर स्वतःशी संवाद साधा. आज काहीतरी चांगलं होणार आहे, मी तयार आहे. दिवस कसा जाईल हे आपली सुरुवात ठरवते. सकारात्मक विचार तुमचं मन स्थिर करतो आणि तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. चार, आयुष्यात काही हरवलंय याचा शोक करत बसण्याऐवजी जे अजूनही तुमच्याकडे आहे त्यासाठी आभार मानायला शिका. आपल्याकडे जे आहे त्याची किंमत अनेक वेळा संकट आपल्यावरच कळते. म्हणून रोज एक वेळ ठरवून माझ्याजवळ हे आहे हे मनाशी म्हणा. घर, अन्न, शरीर, एखादी माणूस, स्वतःचा श्वास. पाच, दिवसात किमान दहा मिनिटं शांत बसून स्वतःशी बोला. जणू एखाद्या जुन्या मित्राशी गप्पा मारतोय तसं. या संवादातून तुमचं मन खूप काही उघड करतं आणि उत्तर देखील सापडतात. हा संवाद आत्म्याशी असतो, खूप खूप खास. सहा, एखाद्या क्षणी जर मन भरून आलं, डोळ्यात पाणी आलं तर थांबू नका, त्याला बाहेर पडू द्या. अश्रू हे अशक्तपणाचं लक्षण नाही, ते मन हलकं करतात, आतलं ताण कमी करतात. कधी कधी रडल्यावर आपण अधिक शांत आणि तयार असतो. सात, एखाद्या झाडाला गवसणी घाला, त्याच्या बुंध्यावर डोकं टेकवा आणि मनात म्हणा, आज फक्त तुझ्या ताकदीची गरज आहे. हे ऐकायला वेड्यासारखं वाटेल, पण निसर्गाकडून शांतता मिळते. झाडामध्ये एक वेगळी ऊर्जा असते जी आपल्या आत शांती निर्माण करते. आठ, जे मनात आहे ते कागदावर लिहा. राग, दुःख, अपेक्षा, स्वप्न सगळं लिहिलं की मन शांत होतं. कागद तुमचा मित्र बनतो आणि ते कधीच तुम्हाला जज करत नाही. काहीही ठीक चाललेलं नसतानाही स्वतःला आठवत राहा, मी अजूनही श्वास घेतोय, म्हणजे मी अजून लढू शकतो. हे खूप साधं वाटतं, पण यामध्ये आयुष्याचा सार आहे. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत शक्यता आहे. दहा, डोळे मिटा आणि मनात चित्र काढा. तुम्ही एका डोंगराच्या टोकावर उभे आहात. मी तुमच्यासमोर फक्त शांत निसर्ग आहे.
कल्पनेने मनाला विश्रांती देता येते. ही छोटीशी ध्यानसाधना तुम्हाला मानसिक बळ देते. अकरा. संकटं आली की आपल्याला वाटतं कोणीतरी असतं माझ्यासोबत तर. त्यावेळी कोणीतरी विश्वासू व्यक्तीला सगळं सांगणं अत्यंत महत्त्वाचं असतं. संकटात मौन ठेवलं की त्याचा भार अधिक वाढतो. संवाद हाच प्रथम उपचार आहे. बारा. स्वतःच्या खिशात, मनात किंवा घरात एक छोटीशी देवाची मूर्ती ठेवा आणि संकटात केवळ तिच्याकडे पाहून स्मित करा. ते स्मित म्हणजे तुम्ही अजूनही तुटलेलं नाही, ते स्वतःला सांगणं. तेरा. जेव्हा तुमचं आयुष्य थांबलंय असं वाटतं तेव्हा दुसऱ्याच्या आयुष्यात छोटा प्रकाश ठेवा. मदत करा. जेव्हा तुम्ही इतरांसाठी काही करता तेव्हा तुमचं दुःख नकळत हलकं होतं. चौदा. दर रात्री झोपण्याआधी स्वतःला हे नक्की म्हणा, मी आजही टिकून राहिलो, उद्याही टिकेन मी. ही सकारात्मक पुष्टी आपल्याला धैर्य देते. आपण संकटापेक्षा मोठे आहोत हे आठवतं. पंधरा. डोळे मिटून कल्पना करा, आजी किंवा आजोबा आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या हाताने तुमचं डोकं थोपटतायत. आपण एकटे नाही असं वाटायला लागलं की संकटाची तीव्रता कमी होते. सोळा. प्रत्येक अपयशाचं विश्लेषण करा. माझी चूक काय होती आणि मी यातून काय शिकलो? शिकण्याची वृत्ती असली की कुठलाही पराभव अंतिम राहत नाही. सतरा. आरशात स्वतःकडे पहा आणि मनापासून स्वतःला सांगा, तू खूप लढतोस आणि मला तुझा अभिमान आहे. स्वतःचा अभिमान बाळगणं म्हणजे आत्मविश्वास निर्माण करणं. अठरा. दिवस खूप वाईट गेला तरी फक्त एक गोष्ट शोधा जीवासाठी तुम्ही धन्यवाद म्हणू शकता. कधी एखादा फोन कॉल, एखादं हास्य, एखादा सुकूनचा क्षण यामुळे मन थोडं उजळतं. एकोणवीस. एका कपमध्ये चहा किंवा कॉफी घेऊन फक्त तो क्षण जगा. मोबाईल, विचार सर्व बाजूला ठेवा. हा स्वतःसाठी असलेला क्षण असतो. या क्षणातून बळ मिळतं. वीस. संकटात स्वतःला सुपरहिरो समजून विचार करा, माझ्या आजूबाजूचे लोक अजून माहिती आहेत नाहीत मी किती शक्तिशाली आहे. मनात बॅकग्राऊंड म्युझिक लावा, जसं चित्रपटात असतं. तुम्ही तुमच्या आयुष्याचे नायक आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.